आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आरंभ मराठीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत झालेल्या व्यक्तींच्या अ, मुलाखती घेत असतो, त्यांच्याकडून प्रेरणादायी कथा त्यांच्या आपण ऐकत असतो. आणि आज अ, विशेष म्हणजे आज अ, मराठी राजभाषा दिन आहे आणि आपण राजभाषा दिन साजरा करत असतानाच आणि मराठीचं कौतुक करत असतानाच दोन मराठी तरुण जे आपल्या धाराशिवच्या मातीतले आहेत त्यांनी अटकेपार अ, झेंडा लावलेला आहे त्यांच्या कर्तृत्वाचा. अ, अशा तरुणांसोबत आज आपण अ, गप्पा मारणार आहोत. अ, धाराशिव तालुक्यातील जे वरवंटी म्हणून गाव आहे त्या गावातील किरण देशमुख आणि हनुमंत देशमुख हे दोन बंधू अ, साता समुद्रापार म्हणजे अ, ऑस्ट्रेलिया या देशातील मेलबर्न या शहरामध्ये अ, आज त्यांनी त्यांचा व्यवसाय उभा केलेला आहे. मागील पंधरा वर्षापासून अ, हे तरुण अ, मेलबर्न या शहरामध्ये आणि ऑस्ट्रेलिया या संपूर्ण देशामध्ये त्यांचा अ, व्यवसाय करतात आणि तिथं ते यशस्वी झालेले आहेत. अ, ही खूप प्रेरणादायी कथा आहे, कारण अ, अ, ग्रामीण भागामध्ये आपल्या अ, पुण्याला जायचं म्हटलं तरी आपण चार वेळेला विचार करतो, परंतु अ, या तरुणांचं अ, पार्श्वभूमी देखील ग्रामीणच आहे. अ, शेतकरी कुटुंबातून अ, हे दोघं तरुण पुढं आलेले आहेत आणि त्यांचा हा प्रवास ऑस्ट्रेलियापर्यंतचा नेमका कसा झाला, अ, ते कुठला बिझनेस करतात, त्यांचं शिक्षण काय, अ, या सर्व गप्पा आपण आज त्यांच्याशी मारणार आहेत. अ, किरणजी, तुमचं आरंभ मराठीमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, तुमचा जो ऑस्ट्रेलियापर्यंतचा जो प्रवास आहे त्याची सुरुवात नेमकी कधी झाली?
ऑस्ट्रेलियापर्यंतचा प्रवास माझा तसं म्हटलं तर दोन हजार सहापासून सुरुवात झाली. त्याच्या आधी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो मी. माझं मूळ गाव वरवंटी, तालुका जिल्हा धाराशिव. माझं शालेय शिक्षण माझ्या गावामध्येच झालं, सिद्धेश्वर निवासी विद्या विद्यालय वरवंटी. दोन हजार एकमध्ये माझी दहावी झाली आणि दोन हजार दोनमध्ये मला माझ्या मामांनी पु पुण्यात घेऊन गेले आणि नंतर तिथं मी I T I आणि अप्रेंटिस व्हेकल पेंटर या ट्रेडमध्ये केली होती. आणि तिथं मला माझ्या मामांची मदत झालीच झाली, त्यातल्या त्यात माझे काका साठे काका जे गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत पुणे मन पिंपरी चिंचवड मनपामध्ये, त्यांची देखील मला खूप मोठी मदत झाली I T आयला जॉईन होण्यासाठी. कारण माझे मार्क्स कमी असल्यामुळे मला I T आयला जॉईनिंग होण्यासाठी मला खूप स्ट्रगल आधी होत होता. मग दोन हजार सहाला मला असं समजलं की ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये I T I apprentice जे व्हेकल पेंटर असतील, मोटर मेकॅनिक असतील, फिटर असतील, जे काही तत्सम इत्यादी ट्रेड असतील, टर्नर, मशिनिस्ट, अशा लोकांना ऑस्ट्रेलियामध्ये स्किल्ड इंडिपेंडंट विजा मिळू शकतो. त्यासाठी प्रोसेस अशी आहे की तुम्हाला तुमचं स्किल तिथं मॅच करावं लागतं.
ते मी स्किल मॅच केलं, ते टी आर ए म्हणतात, ट्रेड रिकग्निशन ऑफ ऑस्ट्रेलिया. मग त्याच्यामध्ये मला दोन वर्षाचा कालखंड गेला, कारण एकदा माझं ते रिजेक्ट आलं होतं, मग ते रिव्ह्यूला टाकलं, मी प्रयत्न सोडले नाही. अठरा महिन्यानंतर माझं टी आर ए आला आणि त्या दरम्यान ते इंग्लिशची एक्झाम होती, I L I L T S, जे कॅम्ब्रिज विद्यापीठ कंडक्ट करतं. आजही ती एक्झाम चालू आहे. त्याचे स्कोअर बँड थोडासा वाढला आहे आता सध्या. आमच्या वेळेस फाईव्ह बँड बँड स्कोअर होता, आता सिक्स बँड स्कोअर आहे. ते international English language testing testing system. मग दोन अटेम्प्ट झाल्यानंतर माझं त्याच्यामध्ये कसं असतं, रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग आणि लिसनिंग. माझे तीन बाकीचे विषय क्लिअर व्हायचे, पण रीडिंगमध्ये मला फोर पॉईंट फायच दोन्ही वेळा आले. पण माझं टी आर ए रिव्ह्यू माझं सक्सेसफुल आल्यानंतर थोडंसं माझं मनोधैर्य वाढलं की आपलं काहीतरी होऊ शकतं. मग त्यावेळेस माझं I L T S देखील क्लिअर झाली. नंतर मग विजा मी ॲप्लाय केला आणि मला असं आठवत आठवतं आहे सतरा ऑगस्ट दोन हजार नऊला मला माझ्या एजंटकडून फोन आला दुपारी दोन तीन वाजता आणि की तुमचा विजा ग्रँट झाला आहे. मग तो माझ्या आयुष्यातला अतिशय म्हणजे आनंदाचा क्षण होता तो माझ्या आयुष्यातला. मग तिथून गेल्यानंतर मग लगेच मी एक एक महिन्यात घरी आलो. घरी एक आनंदाचं वातावरण होतं सगळं. मग एका महिन्याने लगेच ऑस्ट्रेलियाला गेलो मी. मग दोन वर्ष मी माझं व्हेकल पेंटर असल्यामुळं आणि इथं टाटा मोटर्समध्ये मी तेच जॉब का जॉब केला असल्यामुळं मी तिथं ट्रकच्या कंपनीत जॉब केला दोन वर्ष. पण सतत काहीतरी माझं मी नवीन शोधात असायचो की ह्याच्या पुढं काय करायचं बाबा आपल्याला. आणि डोक्यात तेवढं होतं की मला व्यवसायच करायचा आहे, बिझनेसच करायचा आहे. कारण लहानपणापासून अशा प्रेरणाच अशा भेटल्या होत्या. कारण आमचे पुण्याचे साठे काका ते आमच्यासाठी खूप मोठे प्रेरणास्थान आहेत. कारण त्यांचा मुळात म्हणजे योगायोग असा की त्यांचा पण I T I झाला होता. त्यांचं आता जवळजवळ आज सांगायचं मला अतिशय अभिमानाची गोष्ट म्हणजे तीनशे कोटीचं टर्नओव्हर आहे त्यांचा. हां, मग त्यामुळं मग मी दोन हजार तेराला माझी ऑस्ट्रेलियामध्ये ऑस्ट्रेलियन बिझनेस नंबर मी माझा ओपन केला, ऑस्ट्रेलियन कंपनी नंबर एस्टॅब्लिश केला आणि नंतर मला पहिलं कॉन्ट्रॅक्ट भेटलं fibre optical cable installation and maintenance. मग तेव्हापासून असे बरेचसे टेंडर भरत भरत आत्तापर्यंत तरी जवळजवळ पंधरा वर्ष झालं मी सक्सेसफुल कॉन्ट्रॅक्टर म्हणून तिथं काम करतो आहे.
आता यामध्ये जेव्हा तुम्ही ऑस्ट्रेलियापर्यंतचा प्रवास केला आणि आपल्याला तिथे बिझनेस सुरू करायचा आहे तर काय काय आव्हानं होती समोर?
हो हो हां हां
कारण देश वेगळा होता, भाषा वेगळी होती, भांडवल वगैरे हा हा तर प्रश्न होताच.
हो हो.
त्या त्या आव्हानांना कसं पार केलं?
त्या आव्हानांना म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर ऑस्ट्रेलिया असो किंवा कुठल्याही देशामध्ये तुम्ही जर नोकरी करत असाल तर तुम्हाला आर्थिक मर्यादा येतात. त्या मर्यादाला आम्हाला देखील सामोरं जावं लागलं इनिशियल स्टेजला. त्यातल्या त्यात घरातलं थोरला असल्यामुळं मला घरचं पण बघायचं होतं, त्यातल्या त्यात माझं पण बघायचं होतं. मग त्यावेळेस तिथं कसं तुमचं क्रेडिट हिस्ट्री जर चांगली असेल तर तुम्हाला क्रेडिट कार्ड मिळू मिळू शकतं. ते मग क्रेडिट कार्ड चं लोन करून किंवा थोडेसे पैसे जमवून असं आम्ही भांडवल जमा केलं. भांडवल जमा करून मग पहिलं टेंडर घेतलं. तिथं टेंडरची प्रोसेस अशी असते, सब कॉन्ट्रॅक्टरची पद्धत जी आहे ती तुम्हाला आधी एक महिन्यानंतर तुमचं पहिलं पेमेंट निघतं. हां, मग असंच क्रेडिट कार्ड घेतलं, पर्सनल लोन घेऊन मित्राकडून काही हेल्प झाली आणि तसा व्यवसाय सुरू केला.
हा जो व्यवसाय सुरू केला तुम्ही, तो नेमकं तुमची तिथं नेमकं काय नेमकं काय काम करता?
हां, तर ऑस्ट्रेलियामध्ये दोन हजार नऊपासून त्या देशा म्हणजे केंद्र शासनाचं ध्येय होतं की प्रत्येक घरामध्ये हायस्पीड फायबर पोचली पाहिजे. हां, फायबर ऑप्टिकल केबल. मग तेव्हापासून तो प्रोजेक्ट चालू आहे. तर आमचं बेसिकली काय काम आहे, फायबर ऑप्टिकल केबल घरापर्यंत आणणे, केबलिंगचं बेसिकली काम आहे. मग त्याच्यामध्ये ते ट्रेंचिंग आलं, नवीन पाईप टाकणं आलं, बाहेर पी सी डी म्हणतात, प्रिमायसेस कनेक्शन डिव्हाइस, ते बसवणं, आतमधली फायबर इन्स्टॉल करणं आणि ते ॲक्टिवेट करून थोडंसं सॉफ्टवेअर प्रोग्रामिंगचं मिनिमल काम पण थोडंसं आम्हाला करावं लागतं. अशा स्वरूपाचं काम आहे. मग ते आम्हाला पर जॉब पैसे भेटतात ते. हां, जसं असेल ते तसं इन्व्हॉइसिंग होतं. तुमचे जेवढे जास्त जॉब होतील तेवढं तुमचं मग प्रॉफिट वाढतो तसं.
या दरम्यान कोविडसारखी एक वैश्विक महामारी आली होती. भारतामध्ये बऱ्याच मोठ्या व्यावसायिकांना त्याचा मोठा फटका बसला, काही व्यवसाय बंद झाले. तर अशी परिस्थिती ऑस्ट्रेलियामध्ये आली का त्या काळात?
नशिबानं आमचा जो व्यवसाय आहे तो एसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये आहे, अत्यावश्यक सेवामध्ये. जसं ॲम्ब्युलन्स, बाकीचे जे असतात पोलीस बिलीस, त्यामध्ये आमचं त्या गव्हर्नमेंटने आम्हाला अत्यावश्यक सेवेमध्ये टाकलं होतं. कारण बरेचसे तिथं पण एजड पॉप्युलेशन खूप आहे, मग त्यांना लँडलाईनशिवाय जमत नाही. मग त्यामुळं आम्ही पूर्ण कोविडच्या काळात मास्क लावून आम्ही काम केलेलं आहे. आम्हाला काही भीती वाटली नाही. आम्हाला कोविड पण झाला नाही त्यावेळेस. मग त्यावेळेस आम आम्हाला ते परमिट होतं. पण त्यावेळेस जगातलं सगळ्यात मोठं लॉक लॉकडाऊन आमच्या राज्यामध्ये लागलं आहे, व्हिक्टोरियामध्ये. जवळजवळ सहा महिने लॉकडाऊन होतं आमच्या. तर आम्ही आम्हाला काम करावं लागलं, आम्ही आम्हाला जॉब घेतले आम्ही. त्या त्यावेळेस तर मंडे टू सॅटर्डे चालू होतं, आता तर सॅटर्डे संडे बंद आहे. हां, मग त्यावेळेस आम्ही त्याच्यावरती म्हणजे मात केली, सोशल डिस्टन्सिंग वगैरे करून.
सध्या आपल्याकडे तिथे ऑस्ट्रेलियामध्ये किती कर्मचारी काम करतात, आपला टर्नओव्हर किती आहे आणि भारतात बिझनेस करणे आणि ऑस्ट्रेलियात बिझनेस करणे यात, यात काय फरक वाटतो?
ऑस्ट्रेलियामध्ये बिझनेस करणं खूप सोपं आहे, कारण तिथं पॉलिटिकल इन्फ्लुएन्स खूप कमी आहे.
ओके.
हो, आणि तुम्हाला भांडवलाची उप उपलब्धता इझिली होऊ शकते ऑस्ट्रेलियामध्ये. हां, आणि कर्मचारी माझ्याकडं म चार वर्षापूर्वी होते, तीन ते चार, पण सध्या आता ॲज अ सेल्फ एम्प्लॉईड मी स्वतःच करतो आहे काम सध्या. गरजेनुसार आम्ही कर्मचारी घेतो आणि काम संपलं की मग काम कमी असेल तर मग तेव्हा मग आम्ही स्वतःच्या ह्याच्यावरती व्हॉल्यूम बेस्ड असं काम चालतं आहे. आणि टर्नओव्हर म्हणाल तर ॲव्हरेज टर्नओव्हर माझ्या कंपनीचं आत्तापर्यंतचं हायेस्ट टर्नओव्हर एक दोन कोटीपर्यंत गेलेलं आहे. पण ॲव्हरेज म्हटलं तर दोन ते अडीच कोटीचं टर्नओव्हर प्रत्येक वर्षी होतं.
किरण देशमुख यांचे बंधू हनुमंत हे सुद्धा सध्या ऑस्ट्रेलियात स्थायिक झालेले आहेत. आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया. मोठे भाऊ ऑस्ट्रेलियात होते म्हणून तुम्ही तो निर्णय घेतला का?
हा प प्रथम सांगायचं तर हा दोन हजार नऊ साली तिथं गेला. सुरुवातीला तसा विचार नव्हता माझा जाण्याचा काही, पण जसं जसं पाच ते सहा वर्ष उलटली, मग माझं पण मी पण I T I केल्यामुळे मी महिंद्रा कंपनीत जॉब करत होतो. मग तिथं एवढी ग्रोथ नव्हती महिंद्रा कंपनीमध्ये, कारण सॅलरी वगैरे तेवढं एक्स एक्सपेक्ट होतं तेवढं मिळत नव्हतं सॅलरी. मग नंतर विचार केला की आपण पण ट्राय करायला पाहिजे, भावाने केले तर मी पण करू शकतो असं. आणि त्याचा पण एक्झाम असते, ती एक्झाम मी पासआउट केली फि फिफ्थ वेळेस. आणि नंतर मग प्रोसेस स्टा स्टार्ट झाली माझी दोन हजार स टू थाउजंड सिक्स्टीनला आणि दो टू थाउजंड सेवन्टीनला मी पासआउट झालो. आणि टू थाउजंड एटीनला मी विजा अप्लाय केला आणि टू थाउजंड नाईन्टीनला माझा विजा मला मिळाला. आणि कोविड पॅन्डेमिकच्या आधी मी मग ऑस्ट्रेलियामध्ये एंट्री केली. आणि तिथं गेल्यानंतर मी मग एक भावाचा सपोर्ट होता मला, फायनान्शियल सपोर्ट आणि सर्व गोष्टी आहे. आणि तिथं गेल्यानंतर मग माझा बिझनेस सेट करून देण्यात त्याची खूप मो मोठी जबाबदारी आहे. आणि मग मी पण एक सहा महिन्यात चांगला सेट झालो तिथं. आणि पाच वर्षापासून माझा पण बिझनेस चांगला सेट आहे. पण तो माझा बिझनेस आहे तो ग्रामीण भागात आहे, ऑस्ट्रेलियातील जे मेलबर्नचं ग्रामीण भाग आहे ते तिकडं व्यवस्थित माझा ते बिझनेस सेट आहे तिथं सध्या.
तुम्ही देखील भारतातल्या ग्रामीण भागातून तिथे गेलेला आहात.
हो हो हो.
तुम्ही तिथल्या ग्रामीण भागात काम करता. आपल्या ग्रामीण भागात आणि तिथल्या ग्रामीण भागामध्ये काय फरक वाटतो?
ग्रामीण भागात फरक म्हणजे ज्या फॅसिलिटीज अगर सुखसुविधा ज्या असतात ग्रामीण भागात आपल्याकडे थोडा तुटवडा तुटवडा जाणवतो, तसं तिथं नाही आहे. तिथं सर्व गोष्टी पोचलेल्या आहेत. तिथं आज आम्ही फायबरसारखं हाय स्पीड इंटरनेट तिथं प्रोव्हाइड करतो. तिथं आता सध्या ते लोक यूज करतायत हाय स्पीड इंटरनेट. तसं थोडं आपल्याकडे वा म्हणजे अभाव आहे त्या गोष्टीचा, अजून पण नेटवर्क मिळत नाही, रेंज येत नाही. तर तिथं सर्व गोष्टी तिथं पोचलेल्या आहेत. असं नाही की आता आपल्याला कसं वरवंटीहून उस्मानाबादला यावं लागतं काही गोष्टी आणायच्या म्हटलं तर, काही करायचं म्हटलं, पण तिथं तसं नाही. तिथं ज्या खेड्यामध्ये तिथं सर्व गोष्टी मिळतील तुम्हाला, असं आहे तिथं.
अच्छा.
आता आपल्या ग्रामीण भागातल्या तरुणांसमोर मोठे आव्हानं उभी आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे, मुळात लग्नाचाही प्रश्न आहे. बेरोजगार असल्यामुळं लग्नाचाही मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही आपल्या इथल्या तरुणांसाठी मुंबई, पुणे हे रोजगाराचे साधनं असतात, तिथं जाऊन काहीतरी धडपड करतो तरुण, परंतु तुम्ही ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये जाऊन स्वतःचा बिझनेस उभा केला, तिथं पंधरा वर्ष झालं ते सुरू करून चालू व्यवस्थित आहे तुमचा. आपल्या इथल्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
मला एकच म्हणायचं आहे की आपल्या गावाकडच्या, विशेष म्हणजे मराठवाडा, विदर्भ, एक प्रकारचा न्यूनगंड असतो आपल्या मनामध्ये की आपण बाबा दुष्काळी भागातले, आपलं काही उत्पन्न नसतं, आणि तो न्यूनगंड मुळातून तुम्ही काढून टाका पहिली गोष्ट. आणि जे <clears throat> specially मला ज्या लोकांना सांगायचं आहे ज्यांचं I T I apprentice आहे त्यांना मला सांगायचं की तुम्हाला संधी आहेत. तुम्ही फक्त तुमचं जे ज्ञान आहे ते फक्त इंग्लिश येत नाही किंवा मला इंग्लिश जमेल की नाही या न्यूनगंडामध्ये तुम्ही राहू नका. इंग्लिश जर तुम्ही शिकाल तर तुम्हाला जगाची दाळदारं पूर्ण उघडी आहेत तुम्हाला. ऑस्ट्रेलियासारखा देश झाला, न्यूझीलंड झालं, आता जर्मनीने पण बरेचसे स्किल्ड एम्प्लॉय जे लोक आहेत आपले, फिटर असतील, टर्नर असतील, जे काय असे I T आयमधले तत्सम सगळे ट्रेड्स असतील, तुम्हा लोकांना संधी आहे. आणि इंग्लिश ही फक्त भाषा आहे, त्याला फार मोठी अशी बुद्धिमत्ता लागते, खूप हुशार ला माणूस असायला हवा असं काही नाही. दहावीमध्ये मला सांगायला म्हणजे काय अतिशय म्हणजे लाज वाटत नाही, मला दहावीमध्ये पस्तीस मार्क आहेत. त्यामुळे तुमच्यासमोर एक एक प्रेरणाच उभी आहे असं म्हटलं तरी चालेल. मी काय मला असं म्हणत नाही मी खूप काही माझ्या आयुष्यात खूप मोठं केलं आहे, पण एक खेडेगावातला मुलगा जो गावातल्या संस्थेमध्ये शिकला आहे तो पुण्यासारख्या ठिकाणी जातो. ॲक्च्युली माझं इंग्लिशचं लर्निंग तसं म्हटलं तर मी पुण्यामध्येच सिरियस झालो जेव्हा मला कळालं की प्रोसेस, मग ते तिथून मी ॲक्च्युली तोपर्यंत काय मला काही बोलता येत नव्हतं. हां, त्यामुळं इंग्लिश येत नाही म्हणून स्वतःमध्ये न्यूनगंड ठेवू नका. जगामध्ये संधी खूप आहेत आणि I T I apprentice म्हणजे तुम्हाला फक्त कंपनीत काम करण्यासाठी तुम्ही शिकलेलं नाही आहेत, तुम्ही स्वतःचा उद्योग देखील मोठा उभा करू शकता. एवढंच मला सांगायचं. धन्यवाद.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून शिक्षण घेतल्यानंतर खरं म्हणजे कुठे ॲडमिशन नाही मिळालं तर चला I T I करूया, ही जी मानसिकता आहे ती मानसिकता नक्कीच बदलायला पाहिजे, हे यांच्या उदाहरणावरून आपल्याला लक्षात आलं असेल. आज आपण मराठी राजभाषा दिन साजरा करत आहोत. नक्कीच आपल्याला भाषेचा आपला अभिमान असलाच पाहिजे, परंतु त्यांचं जे वाक्य आहे की इंग्रजी शिकल्यानंतर आपल्याला वैश्विक दारं खुली होतील, आणि या दोन बंधूंनी किरण देशमुख आणि हनुमंत देशमुख यांनी ऑस्ट्रेलियातील मेलबर्नसारख्या शहरामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. आजही ते ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक आहेत. त्यांची स्वतःची तिथं घरं आहेत आणि दोन वर्षातून तीन वर्षातून एकदा ते गावाकडं आईवडिलांना भेटायला येतात आणि गावाशी नाळ त्यांनी तुटू दिलेली नाही. फार महत्त्वाची गोष्ट आहे. यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे आणि जे तरुण काहीतरी वेगळं करू इच्छितात त्यांच्यासाठी निश्चितच ही प्रेरणादायी कथा आहे. तुम्हा दोघांचंही खूप खूप अभिनंदन.
Thank you.
पुढील कार्यास तुमच्या शुभेच्छा आणि आरंभ मराठीसोबत तुम्ही गप्पा मारल्यात त्याबद्दल देखील धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला वाटला तुम्ही नक्की सांगा. Arambh Marathi चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.